अंबरनाथमध्ये आज ओला उबेर चालकांनी बेमुदत संप पुकारला आहे. ओला, उबेर, रॅपिडो सारख्या कंपन्यांच्या मनमानी दर आकारणी विरोधात हे आंदोलन पुकारण्यात आलंय. आज सकाळपासूनच अंबरनाथच्या हुतात्मा चौकात शेकडो ओला उबेर चालकांनी वाहतूक सेवा बंद ठेवून आंदोलनात सहभाग घेतला. आज मुंबईत आझाद मैदानावर महाराष्ट्र कामगार सभेचे अध्यक्ष डॉक्टर केशव क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन पुकारण्यात आलं आहे. याच आंदोलनात अंबरनाथमधील शेकडो ओला उबेर चालकांनी सहभाग घेतला आहे. यावेळी आंदोलन करणाऱ्या चालकांनी इतर ओला उबेर चालकांची वाहनं अडवून त्यांना देखील आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन केलं. ओला व उबेर सारख्या ॲप आधारित कंपन्यांनी मनमानी दर बंद करून सरकारी मीटर दर लागू करावेत अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. तसंच आम्ही शासनाचे सर्व कर नियमित भरतो, त्यामुळे शासनाने या विषयात लक्ष द्यावे अशी मागणी यावेळी ओला उबेर चालकांनी केली.
आमच्या प्रमुख मागण्या या आहेत की ओला, रॅपिडो, इनड्राईव्ह आणि उबेर या ज्या कंपन्या आहेत हे स्थानिक लोकांची इथे चालक मालक लोकांची पिळवणूक करत आहे. आमचा कायदेशीर हक्काचा जो रेट आहे तो 32 रुपये किलोमीटर म्हणजे अर्टिगा, 25 रुपये पर किलोमीटर जो आहे डिझायरचा, तो हक्क आम्हाला, हक्काचा रेट आम्हाला मिळत नाही. आज या कंपनी आमचं शोषण करत आहे. या कंपनी आम्हाला 8 रुपये 9 रुपये पर किलोमीटर पीक आवर्समध्ये देखील देत आहे. तर त्यामध्ये आमच्या गाडीचा मेंटेनन्स, EMI, आमच्या परिवाराचं शिक्षण आम्ही सांभाळणं, आमच्या गरजा पूर्ण होत नाही आहे. जर शासन आमच्याकडनं जर गाडी घेताना टॅक्स पूर्णपणे घेत असेल, रोड टॅक्सचे पैसे घेत असेल, तर शासनाने याच्यावर जातीने लक्ष घालावं आणि आम्हाला आमच्या हक्काचा रेट मिळावा ही आमची मागणी आहे. आणि ही मागणी डॉक्टर केशव क्षीरसागर यांची आहे. आणि हे जे मोर्चा आंदोलन चालू आहे, आता आझाद मैदानाला देखील चालू आहे, पण ते अजूनपर्यंत पुण्यावरून निघालेले नाही आहेत. तर जोपर्यंत केशव क्षीरसागर जे बोलत नाहीये मोर्चा थांबवायचा आहे का काय करायचं आहे, तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आहे, तोपर्यंत हे असंच चालणार.
आता तुम्ही काही वाहनं थांबवताय, तुमचं काय आवाहन असणार आहे त्यांना?
हो, आमचं आव्हान एवढंच असणार आहे की आज एक ड्रायव्हर जर ह्याच्यामध्ये जात्यामध्ये घासला जातोय तर सर्व ड्रायव्हरनी ह्याला सपोर्ट करावा आणि एकंदरीमध्ये जर एक आपली जर एकी असेल तर आपल्याला हक्क आपल्याला 100% मिळणार. नाही तर काही लोक असे की 10 लोक ड्रायव्हर इथं उभे आहेत, 10 लोक ड्रायव्हर भाडे मारतायत, पण हे चुकीचं आहे. असं होता कामा नये. सर्व ड्रायव्हर लोकांनी, चालक मालकांनी एकत्र यावं आणि या गोष्टीचा निषेध करावा.
हा कधीपर्यंत आपला हे संप सुरू असणार आहे?
आता ह्याच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही. हे जे आमचे डॉक्टर केशव क्षीरसागर आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चाललेलो आहेत. ते जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत आम्ही काय सांगू शकत नाही पुढील काय होईल.
ओला उबेर जे मनमानी करत आहेत ना रॅपिडो, ते मनमानी चालणार नाही. आणि ज्या दिशेने ते लोक चाललेत ना त्यांचा पूर्ण कंपनी आम्ही डुबवून टाकू. जोपर्यंत एकी आमची ड्रायव्हर लोकांची आहे तोपर्यंत त्यांचा काहीच हक्क चालणार नाही. आमची एकी एकजूटच राहणार आणि आम्ही एकच ठरवलेत, जे आम्हाला रेट पाहिजे ते आम्हाला मिळलंच पाहिजे. आमच्या गव्हर्नमेंटनी हे केलं आहे, रेट डिसाईड केलं आहे, पण या कंपनी आपली मनमानी चालवत आहे.
आपल्याला मनमानी नाही पाहिजे, आपल्याला जे रेट आहे तेच भेटलं पाहिजे. आणि मला एकच कळत नाही, जे बाईकवाले रॅपिडो चालवतात त्यांच्या कुठला टॅक्स आहे?
प्रायव्हेट गाड्या,
रिक्षावाल्याला 15 वर्षाचे टॅक्स आहे ना, वन टाइम टॅक्स, कुठला टॅक्स आहे? काळा पिवळा तो गाडी चालवतोय त्याचा कुठला टॅक्स आहे? आम्ही लोक दर वर्षाला 12,000 रुपये भरतोय,
रोड टॅक्स वेगळा आहे, इन्शुरन्स आहे, पासिंग आहे,
12,000 रुपये रोड टॅक्स भरतोय, इन्शुरन्स 30,000 रुपये भरतोय.
बाटला पासिंग आहे. आम्हाला खर्च कमीत कमी लाख रुपये खर्च आहे, वर्षाचा लाख रुपये खर्च आहे.
सगळं काय मेंटेनन्स पकडून आम्हाला जर वर्षाला जरी गेला ना तर लाख रुपये खर्च होतोय. लोन पण आहे. आणि त्याच्यानंतर आम्हाला जे काय गाडीचं जे मेंटेनन्स आहे ते तर आम्ही सांभाळतोच आहे, पण आम्हाला जे रेट पाहिजे ते आम्हाला मिळलंच पाहिजे, एवढंच आमचे निवेदन आहे.
कारण हायर रेटमध्ये आम्हाला काही शिल्लक राहतच नाहीये.
आम्ही जेव्हापर्यंत आमचे केशव साहेब जे बोलतील नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही.
हा मोर्चा सतत चालू आहे.
हा मोर्चा सतत चालू राहील.